तिथल्या सहकाऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलंय, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय काल, त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते, ते फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो, कुणाचा असणार आहे तुम्ही प्रामुख्याने बोलते, शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे.
कोणाचा?
अख्खे आंदोलन जे काय उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. हे येईल कालांतराने, मला माहिती आहे खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर, आणि मला करतायत, मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं. मी सत्य मांडत असते, मांडत राहणार आणि मांडतीये. माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही.
पण तुम्हाला असं का वाटतं की हा सगळा डाव जो आहे तो शरद पवारांनीच आखला गेला?
त्यात येस, अहो दिसतंय उघड्या डोळ्यांनी, काय प्रूफ बारसकर महाराजांकडे आहे.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे का?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिलं तुम्हाला एक शब्द सांगते मी, तो विसरून जाईल परत आणि बोलते मी नंतर की मला का वाटतं ते. कालची बाईट बघितली का तुम्ही जरांगेची? जरांगे बघा, बारसकर महाराजानंतर जरांगे काय बोललाय, हे तर एक दोनच आहेत हो, अजून दहा पंधरा येतील, आलेले आहेत बाहेर. काय होतं माहिती का, करोडो मराठा समाज त्याच्यासोबत होता, कोण यांना अंगावर घेईल म्हणून लोक घाबरत होते. मला पण सल्ला देत होते की ताई मुलींकडे लक्ष द्या, तुम्ही सिंगल मदर आहे, जाऊ द्या हो, खूप गलिच्छ बोलली, तुमची गरज आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. हे मला प्रामुख्याने समाजातले काही विद्वान व्यक्ती सांगत होते, अभ्यासू व्यक्ती सांगत होते, पण मी खरं बोलायला भीत नसते, असू दे काय होईल ते होईल, मी शांत बसणार नाही. का बरं यांना काल सांगण्याची गरज पडली की दहा पंधरा जण आणखी येणार आहे बाहेर? कारण यांचे मतं पटलेले नाहीत आणि फुटलेले आहेत सहकारी, आणि ते बाहेर येणार आहेत हळूहळू, बाहेर शंभर टक्के येणार आहे. राहिला विषय की तुम्हाला का वाटतंय, ज्या वेळेला सर्व पक्षाचे आमदार खासदार पुढारी सगळे काही आधी आजी माजी सर्व ज्यांना भेटायला गेले होते, यांनी कुठल्याही पक्षाच्या नेत्याला एवढं आवर्जून एवढं म्हणजे नाही का आत्मीयते नाही, कुणालाच उत्तर दिलं नाही, किंवा यांची जी भाषा होती ती अरेरावीचीच भाषा, बरोबर. परंतु शरद पवार गेल्यानंतर यांची भाषा बघा, शरद पवार ज्या वेळेला बोलले नाही मला बसायचं नाही, मला उभं राहून बोलायचं, राज ठाकरे पण बोलले होते, राज ठाकरे पण बसून नाही बोलले हो. मी कुठल्या पक्षाची नाही, पुन्हा एकदा सांगते, फक्त मी जे बघितलं त्याच्यावर बोलतीये. हे यांचे यांचं वक्तव्य जे होतं ना, बाबा साहेबाची काय एनर्जी, साहेबाचीच एनर्जी दिसली का तुला, बाकीच्यांना एनर्जी नव्हती, म्हणजे हे कुठेतरी लक्षात येत होतं. परंतु असं वाटायचं मराठ्यांना आरक्षण भेटतंय ना, मरू दे जाऊ दे, या गोष्टीकडे कानाडोळा करू, असं नाही लक्षात येत नव्हतं. लक्षात येत होतं, परंतु जर फुटल्या गेलो तर नको. एक तर मराठा एवढ्या वर्षानंतर एकत्र आला होता, एवढ्या वर्षानंतर एकत्र आले होते, कुठेतरी एकमत झालं होतं, आणि आता नाही फुटायचंय आपल्याला, मरू दे जाऊ दे असं म्हणून तोपर्यंत त्यांच्यासोबतच होते हो मी. पण ज्या वेळेला काही गोष्टी लक्षात आल्या की हा माणूस फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर ज्या वेळेला गुन्हे दाखल होतात, आंतरवाली सराटीमध्ये दगडफेक करणाऱ्या ज्याच्या घरामध्ये जिवंत काडतूस सापडले, त्याच वेळेला याचा उद्रेक बाहेर निघाला, आमच्या कार्यकर्त्यांना अटक करायची नाही. फक्त तेच राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाचेच तुझे कार्यकर्ते आहेत का? पुण्यामध्ये जर बघितले बॅनर कुणाने कुणी लावलेले होते हो? राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी. बरं, या माणसाचा मला याच्यावर जायचं नाही, हिंदू मुस्लिम वगैरे मला याच्यावर जायचं नाही, पण मला मात्र माझ्या छत्रपतींची शिकवण आहे आणि मला ती मांडायची आहे. छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना, हिंदवी स्वराज्याची स्थापना पुण्यामध्ये केली. या माणसाने पण इथं आल्यावर यांचं स्वागत झालं. यांचं स्वागत कुठं झालं बघितलं असेल मीडियावाल्यांनी? यांचं स्वागत कुठं, त्या काय मस्जिद होती का काय होती ती दर्गा काय होतं तिथं यांचं स्वागत झालेलं. टोपी घालून हे अख्खं पुन्हा फिरलेत ती. काय बाकीचे देव मंदिरं काय बंद होते का यांच्यासाठी? का बरं तिथंच गेलेत मग? का नाही? कारण शरद पवार त्यांचा भक्त आहे ना, हा पण त्यांचाच भक्त आहे. जे शर शरद पवाराला पाहिजे तेच या माणसाने केलेलं आहे. प्रामुख्याने या सगळ्या
तुमचं असं थेट म्हणणं आहे का की manoj jarange जे बोलतात, ज्यांची त्यांची जी भूमिका आहे, याच्या मागे खरा सूत्रधार कोणी आहे?
शरद पवारच आहे, स्पष्टपणे सांगते मी. त्याच्या मागं फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे. शरद पवाराला आता मनोज जरांगेच्या माध्यमातून वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळं हा सगळा काही राडा, हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक थोतांड केलंय हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार. आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो, कुणाचंही मत घेत नाही.